पक्षातील आमदार राम शिंदे व युवा ने विवे नेते विवेक कोहले यांच्यासारख्या नेत्यांनी समोरासमोर आव्हान दिल्यानंतर विखे एक पाऊल मागे गेल्याचे दाखवले गेले दोन महिन्यानंतर या राहत्यातील भाषणाचा ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे अर्थ लावून विखेंना दक्षिणे तिकीट नसल्याच्या चर्चा झडू लागल्या मात्र काहीही झाले तरी भाजपत विखे कुटुंब दखलपात्र असून काहीही घडू शकते हे मात्र तितकेच खरे विखे काँग्रेसमध्ये असतानाही त्यांना अनेक कोंडीत पकडण्यात आले सर्व विरोधक एक होऊन दोन हात केल्याचा इतिहासही आहेच पण तरीही विखे सगळ्यांना उरले सगळे स्वपक्षीय व विरोधक एकत्र असताना विखेंचे काय होईल याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट नमस्कार मी गायत्री आणि आपण पाहत आहात नगरी पंच नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण विखेंनी विरोधात काम केले किंवा निष्क्रिय राहिल्यानेच आपला पराभव झाल्याचा आरोप दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर जिल्ह्यातील पाच नेत्यांनी केला त्यात कर्जत जामखेडचे राम शिंदे व कोपरगावच्या स्नेहलताकोले यांचा समावेश होता राऊरीचे शिवाजी कर्डिले अकोल्याचे वैभव पिचड आणि नेवाशाचे बाळासाहेब मुरकुटेही त्यात होते मात्र कालांतराने पिचड आणि मुरकुटींच्या हातून इतर सत्ताही गेल्याने ते निष्क्रिय झाले शिवाजी कर्डिलेंची ताकद ओळखून विखेंनी त्यांचे पुनर्वसन केले व त्यांच्यातील वैर संपले आजही या वैराचे घुमारे कायम आहेत फक्त राम शिंदे व विवेक कोले हे विखेंच्या इतर विरोधकांना सोबत घेऊन आहेत निलेश लंके बाळासाहेब थोरात यांच्या साथीने शिंदे व कोले विखेंना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करत आहेत मात्र या वारांनी किंवा शिंदे कोलेंच्या हल्ल्यांनी विखे घायल होतील का हा खरा प्रश्न आहे आज याच लढाईचे विश्लेषण करण्याचा आमचा हा प्रयत्न राम शिंदेंचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडे चांगले वजन आहे राष्ट्रीय पातळीवर भाजपचा सच्चा कार्यकर्ता असे त्यांचे वर्णन केले जाते त्यामुळे दोन हजार वीस एकवीस साली भाजपने बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लक्ष घातले त्यावेळी राम शिंदे यांच्याकडे निरीक्षकांची जबाबदारी दिली गेली त्यानंतर तेथे चांगले काम केल्यामुळे भाजपने त्यांना विधान परिषदेवर घेतले एकंदरीत राम शिंदे यांचे भाजपमध्ये आजही चांगले वजन आहेच मात्र राम शिंदे ज्यांच्याशी पंगा घेतात त्या विखेंनाही कमी लेखून चालत नाही काँग्रेस सोडून भाजपात येऊन विखेंनी दक्षिणेतील खासदारकी व उत्तरेतील आमदारकी ताब्यात ठेवली विखेंचे वजन पाहता भाजपने त्यांना मंत्रिमंडळात दोन नंबरचे खाते दिले आजही विखेंचे मोदी शहांसोबत थेट संबंध आहेत अनेकदा भाजपच्या कोर कमिटीतही विखेंना आदराचे स्थान दिले जाते मग विखे व शिंदे या दोन मोठ्या नेत्यातील वाद भाजपची श्रेष्ठी का मिटवत नसावेत असा प्रश्न भाबड्या नगरकरांना पडतो त्याचे उत्तर सोपे आहे विखेंना भाजपमध्ये येऊन फक्त पाच वर्ष झालीत मात्र त्यांनी कॅबिनेट मंत्रीपदासह थेट मोदी शाहांसारख्या नेत्यांसोबत सलगी निर्माण केली हीच बाब भाजपातील काही जुन्या दिग्गजांना आवडणारी किंवा परवडणारीही नाही म्हणूनच विखेंना त्यांच्या जिल्ह्यात अडकून ठेवायचे असाही प्लॅन असू शकतो म्हणूनच तर विखे शिंदे मधला पक्षांतर्गतचा वाद दखलपात्र ठरत नसावा आता विषय राहिला तो कोले विखेन मधल्या वादाचा तर कोले विखे हा वाद जुना आहे स्वर्गीय कोले व स्नेहलता कोले, कोले। यांच्या पराभवाला स्वर्गीय बाळासाहेब विखे किंवा मंत्री राधाकृष्ण विखेत जबाबदार आहेत हा आरोप अनेकदा कोले कुटुंबाकडून झालेला आहे तो आत्ताही होतोय पक्ष श्रेष्ठींवर दबाव टाकून विखेंना शांत करण्याचा प्रयत्न कोले यावेळी करत नसावेत असे म्हणता येणार नाही कारण शरद पवार गट काँग्रेस किंवा थेट ठाकरेंची शिवसेना या तिन्ही पक्षात आपल्याला जास्त भविष्य नसेल हे स्वतः विवेक कोले जाणून आहेत त्यामुळे शिंदे किंवा कोलेंचा विरोध हा विखेंसाठी जास्त धोकादायक ठरणार नाही उलट विखेंनी ठरवले तर या दोघांच्याही मतदारसंघात स्वतःच उपद्रव्य मूल्य विखे नक्कीच दाखवून देऊ शकतात आणि हे या दोन्ही नेत्यांनाही माहीत आहे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीचे उदाहरण त्यासाठी ताजे आहे टप्प्यात आल्यावर कार्यक्रम करायचा हे विखेंना चांगले माहीत आहे त्यामुळे विखेंना हलक्यात घेणं न परवडणारच आहे लोकसभेचे उमेदवार जाहीर झाल्यावर जर विखेंना उमेदवारी मिळाली तर विखेंचे काम शिंदेसह कोलेंनाही प्रामाणिकपणे करावे लागणार आहे विखेंना उमेदवारी मिळालीच नाही तर मग मात्र स्वतःच्या मतदारसंघासाठीही विखेंनाच हाताशी धरावे लागणार आहे विखेंशी पंगा तर स्वतःच्या बालेकिल्ल्यातही दगा असंच नगरी राजकारणाचा इतिहास सांगतोय विकेंड सोबत असलेले स्वपक्षीयांचे सो वैर थांबेल का तुम्हाला काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका पुन्हा भेटू नव्या विषयावर भे तोपर्यंत जय श्रीराम